रोजच्या नाश्त्यात काहीतरी वेगळं हवं आहे म्हणलं की काय करायचं हा बऱ्याचदा आपण विचार केल्यानंतर काही सुचत नाही. अशा विना ही मस्तपैकी रेसिपी आपण बनवू शकतो. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना नाश्त्याची साधी सोपी पण सगळ्यांना आवडणारी अशी रेसिपी बघतोय. ही रेसिपी ना बनवायला खूपच सोपी आणि खायला मात्र ती खूपच टेस्टी आहे आणि साहित्यही अगदी आपण घरातलंच वापरतो, त्यामुळे ही रेसिपी अगदी आपण कधीही आणि केव्हाही बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्यासाठी इथं बघा आता मी 1 वाटी रवा आणि 3 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेत. आता जे आपण रवा घेतलेला आहे, हा जो रवा तुम्ही कोणत्याही वाटीनं किंवा कोणत्याही कपानं घेऊ शकता. फक्त हा जो रवा घेतोय तो हा आपण बारीक रवा घ्यायचा. जर रवा मोठा असेल तुम्ही मिक्सरमधून बारीक असा फिरवून घेऊ शकता. आणि 3 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले. टोमॅटो मोठे असतील तर तुम्ही 2 पण घेऊ शकता. टोमॅटो स्वच्छ धुवून मी चिरून घेतले आणि आतला जो काही बियांचा भाग आहे तो पण काढला. त्यानंतर टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 छोटी हिरवी मिरची. लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही ही हिरवी मिरची स्किप पण करू शकता. त्यानंतर ना 1 चमचा ज्यामध्ये मी लाल तिखट वापरलं आहे, तर हे रंगाचं आणि तिखटाचं असं दोन्ही मिळून घातले मी 1 चमचा. आता ना आपण हे सगळं बारीक असं वाटून घेणार आहोत. वाटताना ह्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. त्यामुळे काय होतं, टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात मॉइश्चर असतं, त्यामुळे छान असं वाटलं जातं. रंग बघा अगदी छान सुरेख आला. हे साईडला ठेवून देऊयात. त्यानंतर इथं आता बघा मी एका मोठ्या पातेल्यामध्ये किंवा भांड्यामध्ये आपण 1 वाटी हा रवा जो आहे तो काढून घेतोय. बरेच जण मला नेहमी प्रश्न विचारतात की ताई आमच्याकडे मेजरिंग कप आहे, त्यानं हे प्रमाण घेतलं तर बरोबर येईल का? तर संपूर्ण प्रमाण तुम्ही शेवटपर्यंत त्याच कपानं घ्या, जेणेकरून तुमची रेसिपी पण अगदी परफेक्टच बनते. त्यानंतर 2 मोठे चमचे किंवा पाव वाटी ह्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ घातले, त्यामुळे काय होतं रेसिपी छान कुरकुरीत बनते. चवीनुसार मीठ घातलं. आता आपण हे दोन्ही जिन्नस चांगले असे मिक्स करून घेऊयात. रवा आणि तांदळाचं जे पीठ आहे ते बघा चांगलं असं मिक्स झालेलं आहे. जेव्हा हे पीठ एकसारखं चांगलं मिक्स होतं ना तेव्हा ह्याची जी कन्सिस्टन्सी असते ना ती अगदी छान अशी रवळ रवळ बनते. त्यामुळं काय होतं, आपण जेव्हा ही रेसिपी बनवतो ना तेव्हा ती अगदी मस्त कुरकुरीत बनते आणि त्याबरोबर ती जाळीदार देखील बनायला मदत होते. तर त्या पीठ बघा माझं छान असं मिक्स करून तयार झालेलं आहे. अशा पद्धतीनं पीठ मिक्स करून झालं की ह्यामध्ये आता आपण पाणी घालणार आहोत. तर ज्या वाटीनं आपण रवा घेतला त्या वाटीनं सुरुवातीला मी 1 वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. आता आपण नंतर देखील पाण्याचा वापर करणार आहोत, पण मी सुरुवातीला मुद्दाम 1 वाटी घातले, जेणेकरून सगळं पाणी जर आपण एका वेळी घालू तर पाणी आणि पिठाच्या गाठी होतात. तसं होऊ नये म्हणून सुरुवातीला 1 वाटी पाणी घालायचं. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण लागेल असं पाणी घालणार आहोत. आणि तुम्हाला यामध्ये मी एक्झॅक्ट किती पाणी घालते किंवा किती पाण्याचं प्रमाण आहे ह्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. आता बघा पाणी चांगलं मिक्स करून झालं, पुन्हा मी दुसरी वाटी पाणी घातलं, ते देखील चांगलं असं मिक्स करून घेऊया.
बरेच जण मला नेहमी घावण करताना किंवा डोसा करताना एक प्रश्न विचारतात की ताई आम्ही असंच पद्धतीनं बॅटर बनवतो, ते खूप छानही बनतं, मात्र जेव्हा ते आम्ही घावण किंवा डोसा करायला जातो तेव्हा तो तुझ्यासारखा अगदी पातळ आणि कुरकुरीत बनत नाहीत. असं का होतं? आम्ही बऱ्याचदा तो ट्राय करून बघितलं, तर ह्याची मी कारणं ह्या आधी देखील तुम्हाला खूप सांगितलेत. आताही पुन्हा सांगते, जे पाण्याचं प्रमाण आहे ते बऱ्यापैकी पातळ असावं, पीठ पातळ असेल त्याला छान जाळी पडते आणि घावण करताना कोणत्याही प्रकारची घाई करायची नाही, जेणेकरून पटकन जर तुम्ही पलटायला गेलं तर ते तुटण्याची शक्यता असते. आता इथं आपण जी टोमॅटोची प्युरी वाटून घेतली होती तर ती संपूर्ण घालतोय. लाल तिखट त्यामध्ये वापरल्यामुळं काय होतं तर अगदी मस्त असा रंग येतो. आता तिसरी वाटी पाणी घेतलं आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते, जेणेकरून जे काही साईडला लागलेले टोमॅटोची प्युरी आहे तर ती वाया जाणार नाही. आता इथं आपण एकूण टोटल 3 वाटी पाणी वापरले आणि त्यासोबत टोमॅटोची प्युरी वापरली. हे पण चांगलं मिक्स करून घेऊयात. टोमॅटो जर लाल पिकलेले असतील ना तर त्याचा चव पण खूप छान येते आणि त्याबरोबर रंगही अगदी सुरेख येतो. जर समजा काही वेळेस टोमॅटोचे थोडे थोडे मोठे मोठे तुकडे राहिले असतील तरी देखील काहीच हरकत नाही, ते देखील खूप छान लागतात. ते बाजूला किंवा सेपरेट करण्याची अजिबात गरज नाहीये. आता बघा हे छान असं मिक्स करून घेतलं. आता पिठाची कन्सिस्टन्सी चेक करून घेऊयात. तर मला बघा पीठ जे आहे ते थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये पुन्हा अर्धी वाटी इतकं मी पाणी घालते. तर इथं बघा आता मी टोटल 3.5 वाट्या म्हणजे 3 वाट्या आणि अर्धी वाटी इतकं पाण्याचं प्रमाण वापरले. आणि तुम्ही रवा कोणता घेता ह्यावर देखील पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी किंवा जास्त होऊ शकतं. साधारणपणे तुम्ही 4 वाटी पाणी इथपर्यंत पाणी वापरू शकता. आता बघा हे सगळं चांगलं मिक्स केलंय. बॅटर किती पातळ आहे हे तुम्हाला मी जवळून देखील दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की किती पातळसर ते बनवलंय. नंतर ह्यामध्ये मी भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा घालतोय. कांदा देखील पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरी पण चालेल. मी छोटासा कांदा घेतला होता. आता हे देखील दोन्ही जिन्नस आपण चांगले मिक्स करून घेऊयात. तुम्ही हवं तर ह्यामध्ये थोडंसं आलं खिसून घेतलेलं, त्याबरोबर थोडंसं जिरे वगैरे पण घालू शकता, पण मी ना काही न घालता ही रेसिपी बनवते तरी देखील ती खूप छान आणि अगदी चविष्ट बनते. तर आता कोथिंबीरीमुळे बघा अगदी छान असं हे दिसायला देखील मस्त असं आपलं बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. आणि साधारणपणे आपण 1 वाटी रव्यामध्ये ना साधारणपणे 15 ते 16 ह्या रेसिपी बनवू शकतो, ज्यामुळे ही रेसिपी पोटभर बनते. आता रवा वापरला त्यामुळे याच्यावरती झाकण ठेवून आपण एक 5 ते 7 मिनिटं वाट बघूयात. 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूयात. तुम्ही बघू शकता वरच्या बाजूला ना पूर्ण पाणी आलेलं आहे आणि खालच्या बाजूला ना जे पण रवा वापरला होता किंवा तांदळाचं पीठ वापरलं होतं ते पूर्ण तळाशी जाऊन बसलेलं आहे. अशा वेळी नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा केव्हाही आपण बॅटर किंवा अशा पद्धतीचं पीठ तयार करतो तेव्हा ते नेहमी तळातून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे रेसिपी अगदी परफेक्ट बनते. आता बघा पुन्हा मी हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलंय. रवा चांगला असा भिजला गेलाय, त्यानं बऱ्यापैकी पाणी पण शोषून घेतलंय. जर तुम्हाला अजूनही वाटलं की थोडंसं घट्टसर वाटतंय, तुम्ही थोडंसं म्हणजे पाव वाटी ते अर्धी वाटी पाणी ह्याच्यामध्ये घालू शकता. पण माझं बॅटर अगदी परफेक्ट झालं, त्यामुळे मला अजिबात पाण्याची गरज नाहीये. आता आज आपण जो रव्यापासून टोमॅटो मसाला डोसा बनवतो ना, तर तो बनवताना आपण एक काळजी घ्यायची, ती म्हणजे तळातून अशा पद्धतीनं हे मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं. म्हणजे रवा अगदी छानपैकी वरती येतो. त्यानंतर गॅसवरती बघा एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला कडकडीत तापवून घ्यायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण ब्रशनं तेल लावून घेणार आहोत. लक्षात ठेवा, जेव्हा केव्हाही आपण पातळ बॅटरचे घावन किंवा डोसे बनवतो त्यावेळी आपला जो गॅस असतो तो थोडा मोठा ठेवायचा, म्हणजे त्याला छान जाळी पडते. आता तेल लावून झाल्यानंतर तव्याच्या कडेनं आता आपण हे बॅटर घालायला सुरुवात करतोय, कारण तवा जो आहे तो मध्यभागी जास्त तापतो, त्या प्रमाणात तुलनेत तो थोडासा कडेला कमी तापतो. त्यामुळे सुरुवातीला कडेला बॅटर घालायचं आणि सगळ्यात शेवटी मध्यभागी बॅटर घालायचं. तुम्ही बघू शकताय गॅसची फ्लेम मोठी असल्याकारणानं आणि बॅटर देखील अगदी परफेक्ट पातळ झाल्यामुळे ह्याला छान अशी जाळीदार अशी जाळी पण पडलेली आहे आणि खूप सुंदर अशी मस्तपैकी आपलं हे घावन किंवा डोसा तयार होतो. तुम्ही बघू शकताय कोणत्याही प्रकारे आपण सोडा, इनो कशाचाही वापर न करता ह्याला मस्तपैकी जाळी पडते. जाळी पडण्यापाठीमागचं एकच कारण आहे, ते म्हणजे आपण बॅटर पातळ केले. साधारणपणे 4 ते 5 मिनिटाचा गॅस मध्यम करून ठेवायचा. रंग पण बघा त्याचा छान असा बदलत चाललेला आहे. अगदी मस्त आणि छान रंग येतो. मी तुम्हाला जवळून पण दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की किती छान आणि अगदी किती मस्तपैकी ह्याला जाळीदार अशी जाळी पडलेली आहे. तुम्ही जर